हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तप्पा. तर त्यासाठी लागणार आहे, तर सकाळचा नाश्ता बनवणार आहे उत्तप्पा. तर उत्तप्पासाठी मी हे पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आहे तांदूळ आणि उडद डाळ. तर मी काल सकाळी डाळ आणि तांदूळ भिजवून ठेवले होते आणि दुपारी येऊन त्याला मी वाटलं होतं आणि डाळीमध्ये एक चमचा मेथीचे दाणे टाकले होते. ते मी दुपारी येऊन वाटून मग हे बॅटर बनवून ठेवलं होतं. तर हे असं बनवायचं आहे आणि हे बॅटर उत्तप्पा, डोसा आणि इडलीसाठी तयार झालेलं आहे. तर हे असं बॅटर बनवायचं आहे. बाकीचं मी घेतलेलं आहे कांदा, गाजर, मक्याचे दाणे, शिमला मिरची, कोथिंबीर, त्याचबरोबर काली मिरची पावडर, मीठ आणि हा अमूल चीज घेतलेला आहे. आणि मी नारळाची चटणी बनवणार आहे. तर नारळाच्या चटणीसाठी हे नारळ घेतलेलं आहे, लसूण, लिंबू, आलं, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आणि नारळाच्या चटणीला फोडणीसाठी कढीपत्ता, उडद डाळ आणि राई. त्याचबरोबर मी हिरवी चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि हिंग पावडर वापरणार आहे. फोडणीला मी हिंग पावडर घेणार आहे. तर त्याचबरोबर अमूल बटर. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे आणि हे पिझ्झा सेन्स घेतलेलं आहे. तर मी दोन प्रकारचं उत्तप्पा बनवणार आहे, एक ऑनियन चीज उत्तप्पा आणि एक व्हेजिटेबल उत्तप्पा. आता पहिलं मी ऑनियन चीज उत्तप्पा बनवणार आहे. तर हे थोडंसं कांदा घ्यायचा आहे, ऑनियन म्हणजे कांदा, तर हे कांदा घ्यायचा आहे, त्याचबरोबर थोडंसं मीठ, काली मिरची पावडर आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व एकत्र करायचं आहे. आता पॅनमध्ये थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये छोटे उत्तप्पे बनवायचे. आता त्यामध्ये हे जे कांदा घेतले ते घालायचं आहे. आणि त्यावरती एक पिझ्झा सेन्स घेतलाय ते घालायचं आहे. आता हे होईपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. चटणी बनवायला घेते. नारळाचे छोटे छोटे तुकडे करायचे.
आता चटणीमध्ये थोडीशी साखर घालायची, त्याचबरोबर मीठ. आता हे सर्व घालून चटणी वाटून घ्यायची. तर ही अशी झालेली चटणी, त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे. जसं आता ही अशी चटणी बनवून झालेली आहे. आता मी हे उत्तप्पा आहे तो पण सुद्धा झालेला आहे, त्यावरती थोडंसं बटर घालायचं आहे. आणि आता मी हे सर्व मिक्स करून घेतले भाजीला. तर आता मी ते पण सुद्धा बनवायला घेते. तर यावरती चीज घालायचं आहे. आता याला पलटी करायचं आहे. हे पलटी होईपर्यंत यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, काली मिरची पावडर आणि सर्व मिक्स करून घ्यायचे सर्व. यामध्ये थोडंसं पिझ्झा सेन्स घालते. मुलांना टिफिनसाठी असंच बनवून द्यायचं आहे. आता हे झालेलं आहे उत्तप्पा, त्यावरती थोडंसं चीज घालायचं. तोपर्यंत दुसरा मी उत्तप्पा बनवायला घेते. त्या उत्तप्पा झालेला आहे, त्याला काढून घ्यायचं आहे. थोडा पातळ बनवायचा आहे उत्तप्पा. आता त्यामध्ये भाजी घालायची. गाजर, कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, मीठ, काली मिरची आणि पिझ्झा सॉस घातलेला आहे यामध्ये. आता हे मी यामध्ये बटर घालायचं आहे. आता याला पलटी करायचं आहे.
तर अशा पद्धतीने बनवायचे उत्तप्पा. बाकीचे उत्तप्पे पटापट बनवून घेते, भेटते 2 मिनिटांनंतर. आता हे ते उत्तप्पा झालेल्या चटणीला फोडणी देते. चटणी सुद्धा काढून घेतलेली आहे. तर हे अशा पद्धतीने झालेले उत्तप्पे. बाकीचे चीजवाले बनवले आणि एक बिना चीजचं बनवायचं. तर आता ह्यामध्ये थोडासा तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये राई, राई तडतडली तर मग उडीद डाळ घालायची. तर हे असे उत्तप्पे झालेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने उत्तप्पा बनवून घ्या. रव्यापासून पण उत्तप्पा बनतं, पण आज मी डाळ आणि तांदळापासून उत्तप्पा बनवते. आता हे उडीद डाळ घालायचे आणि कढीपत्ता, थोडासा हिंग, तर अशी फोडणी तयार करायची आहे डाळीसाठी, आपल्या चटणीसाठी. तर अशी बनलेली नारळ चटणी. तर असे बनवले आहेत उत्तप्पा. एक ओनियन चीज उत्तप्पा बनवला आहे आणि मी व्हेजिटेबल चीज आणि हे बिना चीजचा उत्तप्पा बनवला आहे. बाकी ह्या हिरवी चटणी घेतलेली आहे आणि नारळ चटणी घेतलेली आहे. छानपैकी नारळ चटणी बनवलेली आहे. तर हे कशी वाटली रेसिपी उत्तप्पाची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.